Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया चांगल्या आरोग्यासाठी कोणती काळजी घ्यावी लागते. आपल्या शास्त्रांमध्ये आरोग्यास सर्वात मोठी संपत्ती मानली आहे. जर पैशांचे नुकसान झाले तर ते आपण पुन्हा कमावू शकतो, पण एकदा आपले आरोग्य खराब झाल्यावर त्याला नियंत्रणात आणणे कठीण आहे. म्हणून आपल्याला आपल्या खाण्यापिण्याची काळजी घ्यावी. चांगले आरोग्य मिळवण्यासाठी काही निवडक गोष्टी जाणून घेऊयात. गव्हाचं पीठ चाळू नका. मिठाचा वापर कमीत कमी करा. दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणापूर्वी सॅलड खावे. दिवसभरातून सर्वात कमी जेवण रात्रीच्या वेळी करावं. अन्नाला गिळू नका, चावून चावून खा. अति जास्त आणि फार कमी जेवू नये. भाज्यांना सोलू नका, हळूवार स्क्रब करा. जेवणात पिवळ्या, केशरी आणि हिरव्या भाज्या आवर्जून वापरा. फास्ट फूड आणि पॅक्ड फूड हृदयासाठी हानिकारक आहे. वाढत्या वयामुळे जेवण देखील कमी करावं. तर हे होते आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या गोष्टी. धन्यवाद.